कोणती व्हेरायटी सेटी?
सेंट आहे.
काल काय भाव गेलती आपली?
काल 6 रुपये.
बापरे, आता डबल डायरेक्ट. चला चांगलं.
48 5, 48 5, 48 5 लासुरे. 58, 58, 59, 60, 61, 62.
300 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी. सेंट ना दादा? 300 रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो.
काय बाजार नाही बाबा, काय सांगतो आहे.
हा ना,
हा.
माल पाहून ती आपली सेंट व्हेरायटी आहे ना?
काय?
300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी.
म्हणजे कुठं शेडच्या बाहेर का शेड मध्ये?
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
खानगाव पातळी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा.
बाजारच नाही त्याला ना बाबा.
900 किती? 30 रुपये क्विंटल. 930 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 930 रुपये क्विंटल. चला, चांगले गेले. सेठ, काय भाव गेली?
1100 रुपये.
आहे का लेबल बघू? कोणती व्हेरायटी सेटी?
सेंट आहे.
काल काय भाव गेलती आपली?
काल 6 रुपये.
बापरे, आता डबल डायरेक्ट. चला चांगला आहे हा. तुमचा आनंदात आमचा आनंद आहे. दातली म्हणजे सिन्नर. 1100 आज हायेस्ट भाव भेटला तुम्हाला. तरी अजून बघू काही निघतं का वरती? अजून वरती जातो का बघू भाव?
नाही जाणार याच्यावर.
नाही जाणार. कुठले व्हेरायटी कोणती?
सेंट आहे ना.
सेंट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1100 रुपये क्विंटल दादांना आणलेली आहे. पुढची चक्कर आता उद्या का?
हा.
उद्या ना?
हो.
धन्यवाद दादा. लालिमा व्हेरायटी का? किती किती माल आणला दादा आज?
हा, लालिमा. 15 कट्टे.
काय भाव गेला?
2150.
लेबल पाहू शकता, 2150 रुपये क्विंटल. गाव सेट आपलं दातली सिन्नर.
हा,
आणि कमीत कमी भाव एक अंदाज?
हा, 500 पासून पुढे 2100.
मोठा माल जास्तीत जास्त 2150.
मोठा माल.
धन्यवाद दादा. 1800 रुपये क्विंटल, 1800 रुपये क्विंटल. तुकडा माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. 4600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 4600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता अद्रक.
5600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काल काय भाव गेली ती?
6500.
6500. आज 56. चांगले गेले. 5600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता.
5000 रुपये, 5000 रुपये दोन, 51, 1 रुपये, 52, 53, 54, 55, 56, 56 दोन, 57, 58.
3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3700 रुपये क्विंटल. 47 लेबल बघू. 4700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
बोला, एक वाला बोला, एक वाला बोला.
4700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
4000 रुपये, 4000 रुपये दोन, 41, 42, 43, 44, 45, 46, 47.
घेवडा 4700 रुपये क्विंटल.
बोला, 4000 रुपये दोन, 48, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 5000 रुपये, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 58, 59, 60, 61, 62, 63.
6300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 6300 रुपये क्विंटल आहे का? 9300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाटाणा गोंदे, सिन्नर तालुका का? 9300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. हो देतो ना साहेब. 10,400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 10,400 रुपये क्विंटल. 11,500 रुपये क्विंटल. हे घ्या. हा माल का
11.
माऊली? याची काही व्हेरायटी वगैरे राहते का? काय कोणती आहे वाटाणा?
वाटाणा हा गोल्डन आहे, गोल्डन.
गोल्डन. काय भाव गेला?
11,500.
11,500 रुपये क्विंटल. 11,500. चला चांगला गेला. काल काय भाव गेला? नाही माहीत.
हीच रेंज होती काल पण.
ठीक, धन्यवाद. 11,500. अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता. दादा तोडा किती आहे सांगू शकता का? तोडा किती आहे? काय भाव गेली? 3500 रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती आहे? तलवार. धन्यवाद दादा. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता तलवार मिरची. माऊली आपलं गाव? तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. 3500 रुपये क्विंटल.
5,000-5,500 रुपयापासून 6,900 रुपयापर्यंत क्विंटल वालाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो आज. नमस्कार, तुमची काय भाव गेली? किती? नाही, तुमची काय भाव गेली? 67, 68, 69पर्यंत. धन्यवाद दादा. 5,500 ते 6,900 रुपयापर्यंत क्विंटल वालपापडी. 500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 500 रुपये शेकडा. 1505 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1505 रुपये शेकडा
तीन नंबर कप्पे दे, तीन नंबर कप्पा.
अशा प्रकारची शेपू 1505 रुपये शेकडा. 1505 रुपये शेकडा. 1955 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1955 रुपये शेकडा शेपू. 1955 रुपये शेकडा. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये शेकडा मेथी. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी. 4600 रुपये शेकडा, 4600 रुपये शेकडा अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. 4600 रुपये शेकडा. 4600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1500 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1500 रुपये शेकडा कोथिंबीर अशा प्रकारचा माल झालेला आहे. 1500 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा. 2540 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2540 रुपये शेकडा.
असं थोडी चालायचं. काही पण काही थोडी.
3010 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3010 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. 3010 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर. किती जोड्या आणल्या होत्या आज?
या 200.
काय भाव गेले काका?
हे काय?
एक 3899 रुपये शेकडा.
अडत.
खंबाळे म्हणजे सिन्नर का?
हा, आंधळे.
ओके. आंधळे भाऊ 3899 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
स्टेटसला टाक. हा
कोथिंबीर चांगली गेली ना?
हा हा, मग
जुडी मस्त बांधली बरं का. जुडी काय घरी बांधली का कसं मजूर लावली?
घरी घरी.
तुमचं नाव काय?
भीमा आंधळे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 3899 रुपये शेकडा.
त्या मोबाईलला लावा लगेच पोरं पाच आमच्या घरी ती आहे म्हणशील, मग माझ्या सुनाला लय आवड.
हा, आता पुढची चक्कर कधी? उद्या परवा?
उद्या येणार आहे.
धन्यवाद. 3899 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर जुडी मस्त बांधली हा, जुडीचाच भाव आहे.
तुझी मग गट्टूच्या घरी.
4805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4805 रुपये शेकडा. 4805 रुपये शेकडा अशा प्रकारचं कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.